स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं प्रत्येक क्षेत्रातील मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, पुरोगामी विचाराचे नेते म्हणजे भांगरे साहेब, माणुसकीचं पीक म्हणजे भांगरे साहेब, महिलांना आदराने वागवणारे भांगरे साहेब, सर्व समाजाला एकत्र बांधून ठेवणारे भांगरे साहेब. दोन हजार एकोणावीसच्या परिवर्तन दोन हजार एकोणावीसच्या खरे शिल्पकार म्हणजे भांगरे साहेब. संघर्ष काय असतो आणि पराभव झाल्यानंतर संयम काय असतो हे भांगरे साहेबांनी अकोले तालुक्यातील जनतेला दाखवून दिले. स्वतःवर एवढे मोठे दुःख असताना माझ्या ताई सुनीता ताई व अमित दादा हे जनतेच्या सुख दुःखांमध्ये सामील होताना आज आपण पाहत आहोत. आम्ही महिला कितीही गर्दीच्या ठिकाणी असोत आणि भांगरे साहेब व्यासपीठावर असोत, पण भांगरे साहेबांनी आम्हाला आमच्याबरोबर दोन शब्द बोलल्याशिवाय भांगरे साहेब कधी गेले नाही, याचा आम्हाला खरंच खूप वा अभिमान वाटतं वाटतो. आम्ही महिला जशी अकोले तालुक्यातील महिलांनी त्यांचा भाऊ आज ह्या ठिकाणी गमावलेला आहे. जशी वेळ निघून जाईन तशी जखम सुद्धा भरून येईन, पण आयुष्यभर येणाऱ्या त्यांच्या आठवणींना कुठलीच तोड नाही. त्यांच्या आठवणींचे झरे इतके की साखरही गोड नाही. प्रत्येक माणसाचा रक्तगट हा सारखा नसतो, पण त्या रक्तामध्ये माणुसकी असली पाहिजे, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले भांगरे साहेब. आज माझ्या धामणगाव आवारी गावातून साहेबां साहेबांचं विशेष प्रेम माझ्या गावावर, धामणगाव आवारी गावावर आहे आणि त्या माझ्या महिला भगिनी, युवा वर्ग आणि पुरुष कार्यकर्ते ह्या आज ह्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहे. असा लोकप्रिय लोकनेता पुन्हा होणे नाही, पुन्हा होणे नाही. माझ्या धामणगाव आवारीच्या वतीनं, मै अकोला विधानसभा महिला आघाडीच्या वतीनं मी साहेबांना भावपूर्ण अर्धांजली अर्पण करते आणि थांबते.